नमस्कार मित्रांनो, काय मग कसं चाललंय तुमचं? पुन्हा एकदा हाय हॅलो, काय करतेस, जेवलीस का, याच प्रश्नांनी दिवसाची सुरुवात झालीये का? मला माहिती आहे बहुतेकांचं उत्तर हो असंच असेल. पण एक गोष्ट सांगा, या हाय हॅलोमुळे तुम्हाला कधी खरंच काही रिस्पॉन्स मिळालाय का? म्हणजे पलीकडून हाय हॅलो सोडून अजून काही इंटरेस्टिंग संभाषण सुरू झालंय का? नाही ना? मला माहीत आहे हेच होतं, कारण आजकालच्या मुलींना हे हाय हॅलो नावाचं भूत अक्षरशः नकोसं झालंय. अहो, एक काळ होता जेव्हा हाय किंवा हॅलो म्हटलं की मुली लगेच रिप्लाय द्यायच्या, बोलायच्या. पण आता जमाना बदललाय मित्रांनो. आता हे हाय हॅलो एवढं कॉमन झालंय ना की त्या मेसेज बघून कंटाळतात आणि सरळ इग्नोर करतात. तुमचं ब्ल्यू टिक होते पण तुम्हाला रिप्लाय येत नाही, हीच तर खरी समस्या आहे, नाही का? याच त्रासातून बाहेर काढण्यासाठी मी आलोय आज तुमच्या मदतीला. आज मी तुम्हाला असे पाच जादुई मेसेज देणार आहे जे हाय हॅलोपेक्षा हजार पटीने भारी आहेत. हे मेसेज वाचून मुली फक्त रिप्लाय नाही देणार तर तुमच्याशी बोलण्यासाठी उत्सुक देखील होतील. विश्वास बसत नाहीये ना? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्वतःच अनुभव घ्या. तुम्ही म्हणाल, असं काय खास आहे या मेसेजमध्ये? तर मित्रांनो, या मेसेजमध्ये आहे जिज्ञासा, विनोद आणि तुमच्या व्यक्तिमत्वाची झलक. हे मेसेज समोरच्या व्यक्तीला विचार करायला लावतात, हसवायला लावतात आणि तुम्हाला रिप्लाय द्यायला भाग पाडतात. त्यामुळे पुढची दोन मिनिटं तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. तुम्ही म्हणाल, असं काय खास आहे मेसेजमध्ये? तर मित्रांनो, या मेसेजमध्ये आहे जिज्ञासा, विनोद आणि तुमच्या व्यक्तिमत्वाची झलक. हे मेसेज समोरच्या व्यक्तीला विचार करायला लावतात, हसायला लावतात आणि तुम्हाला रिप्लाय द्यायला भाग पाडतात. त्यामुळे पुढची दोन मिनिटं तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तयार आहात ना मग तुमच्या संभाषणाच्या पद्धतीत खरंच काहीतरी धमाकेदार घडवायला? चला तर मग हाय हॅलोला कायमचा बाय बाय करून तो पहिला जादुई मेसेज बघूया जो तुमच्या संभाषणाला नवी दिशा देईल. मेसेज नंबर एक, उत्सुकता वाढवणारा गोष्टीचा धागा. तुम्ही कल्पना करा, तुमच्या फोनवर मेसेज येतो, हाय हॅलो, आणि तुम्ही तो सरळ स्वाईप करून टाकून देता. पण जर तुम्हाला असा मेसेज आला, आज मी एक खूप गमतीशीर गोष्ट पाहिली, तुला नक्कीच आवडेल, काय कराल तुम्ही? नाईन्टी नाईन पर्सेंट शक्यता आहे की तुम्ही विचार कराल, अरे काय असेल ती गोष्ट, आणि तुम्ही रिप्लाय द्याल. हा मेसेज जिज्ञासा या मानवी स्वभाव धर्माचा फायदा घेतो. आपल्या सर्वांना गोष्टी ऐकायला आवडतात, नाही का? खास करून जेव्हा ती गोष्ट आपल्याशी संबंधित किंवा आपल्याला आवडेल अशी असेल. या मेसेजमुळे समोरच्या व्यक्तीला वाटतं, अरे काहीतरी इंटरेस्टिंग घडलंय, आणि तो तुम्हाला रिप्लाय द्यायला भाग पाडतो. उदाहरणार्थ, आज मी एक खूप गमतीशीर गोष्ट पाहिली, तुला नक्कीच आवडेल. आत्ताच एक भन्नाट गाणं ऐकलं, लगेच तुझी आठवण झाली. आज माझ्यासोबत असं काहीतरी घडलं की हसून हसून पोट दुखलं, तुला सांगायलाच पाहिजे. या मेसेजची ताकद, हा मेसेज समोरच्या व्यक्तीमध्ये लगेच उत्सुकता निर्माण करतो. तुम्ही हाय न म्हणता काहीतरी उत्सुकतेचा धागा दिल्याने ती तुमच्या बोलण्यात रस घेते आणि काय आहे ती गोष्ट हे जाणून घेण्यासाठी लगेच रिप्लाय देते. यातून नैसर्गिक आणि सहज संभाषण सुरू होतं.
मेसेज नंबर दोन, हशा पिकवणारा विनोद प्रश्न. आपल्याला हसणारं आणि हसवणारं माणूस नेहमी आवडतं, नाही का? विनोदबुद्धी असणं हे खूप आकर्षक मानलं जातं. त्यामुळे हाय हॅलो ऐवजी तुम्ही एखादा हलका फुलका विनोदी प्रश्न विचारू शकता. हा प्रश्न समोरच्या व्यक्तीला विचार करायला लावतो, तिच्या चेहऱ्यावर हसू आणतो आणि साहजिकच तिला रिप्लाय द्यायला प्रवृत्त करतो. उदाहरणार्थ, तू माझ्यासारखीच आहेस का, जी फ्री वायफाय बघून लगेच पासवर्ड शोधायला लागते? आयुष्यात सर्वात जास्त समाधान कशात मिळतं? नवीन कपडे घेताना की जुन्या पॅन्टच्या खिशात अचानक पैसे सापडल्यावर? एखादा कडक उपवासाच्या दिवशी भुकेपेक्षा जास्त त्रास पिझ्झा आणि वडापावच्या वासाने होतो, बरोबर ना? हे प्रश्न थोडे मूर्खपणाचे वाटू शकतात, पण तेच त्यांचं वैशिष्ट्य आहे. ते हलके फुलके असतात, गंभीर नसतात आणि समोरच्या व्यक्तीला हसण्याची संधी देतात. या प्रश्नावर रिप्लाय देणं सोपं असतं आणि त्यातून एक मजेदार संभाषण सुरू होऊ शकतं. आता महत्त्वाची टीप सांगतो. प्रश्न विचारताना तो समोरच्या व्यक्तीला ऑफेंड करणार नाही याची काळजी घ्या आणि तिच्या रिप्लायनंतर लगेच त्यावर काहीतरी मजेदार बोला. मेसेज नंबर तीन, तिच्या आवडीशी संबंधित व्यक्तिगत टिप्पणी. तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या सोशल मीडिया प्रोफाईलवर, जसे की इंस्टाग्राम, फेसबुक, थोडी रिसर्च करा. तिच्या फोटोंमध्ये किंवा पोस्टमध्ये तिला कशाची आवड आहे हे शोधा. तिचे छंद, आवडते ठिकाण, एखादा पाळीव प्राणी आणि तिला आवडणारा सिनेमा किंवा पुस्तकाचा उल्लेख असेल. या माहितीचा वापर करून तुम्ही एक व्यक्तिगत मेसेज तयार करू शकता. यामुळे तिला वाटेल की तुम्ही तिच्यामध्ये खरंच इंटरेस्टेड आहात आणि फक्त हाय म्हणून मेसेज करत नाहीये. लोकांना त्यांच्या आवडीबद्दल बोलणं नेहमीच आवडतं. उदाहरणार्थ, जर तिच्या प्रोफाईलवर तिला फिरायला आवडतं असं दिसलं तर, तुझे हिमालयाचे फोटो पाहिले, खूपच सुंदर, मला पण एकदा तिथे जायचंय, तू अजून कोणत्या ठिकाणी फिरलीस? जर तिला चित्रकला आवडत असेल आणि तिने एखादं चित्र पोस्ट केलं असेल तर, तू काढलेलं ते लँडस्केप खूपच अप्रतिम आहे, तू कधीपासून चित्रकला करतेस? जर तिच्याकडे पाळीव प्राणी असेल तर, तुझा कुत्रा खूपच क्यूट आहे, त्याचं नाव काय आहे? मला पण पाळीव प्राणी खूप आवडतात. या मेसेजमुळे समोरच्या व्यक्तीला कळतं की तुम्ही तिच्याकडे लक्ष दिलं आहे आणि तिला समजून घेण्याचा प्रयत्न करत आहात. तिला हे खूप आवडतं, कारण तुम्ही नुसतेच हाय म्हणून मेसेज करत नाहीये, तुम्ही तिच्या आवडीच्या विषयावर बोलत असल्याने ती तुमच्या मेसेजला उत्सुकतेने आणि आपुलकीने रिप्लाय देते, ज्यातून एक सकारात्मक आणि अर्थपूर्ण संभाषण सुरू होतं, जे हाय हॅलो कधीच देऊ शकत नाही. मेसेज नंबर चार, मदतीचा छोटासा प्रस्ताव. हा मेसेज थोडा अनपेक्षित आणि वेगळा आहे. तुम्ही समोरच्या व्यक्तीला अप्रत्यक्षपणे मदतीचा किंवा एका सोप्या प्रश्नाचा प्रस्ताव देऊ शकता, ज्यातून संभाषण सुरू होईल. उदाहरणार्थ, माझ्या लॅपटॉपमध्ये एक प्रॉब्लेम आलाय आणि मला आठवलं तू कम्प्युटरमध्ये हुशार आहेस, एक लहान मदत करू शकशील का?
जरी तुम्हाला मदतीची गरज नसली तरी हा एक बहाणा असू शकतो. आज मी नवीन रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो होतो, पण मेनू काय निवडावं कळत नव्हतं. तू जेवणाची शौकीन आहेस, तू काय ऑर्डर केलं असतं? यामध्ये अप्रत्यक्षपणे मदत मागितली आहे. मी आता नवीन वेबसिरीज बघायला सुरुवात केली आहे. तुझ्या काही रिकमेंडेशन्स आहेत का ज्या बघायलाच पाहिजे? या मेसेजमध्ये मी पेक्षा तू महत्त्वाचा आहे, तुम्ही समोरच्या व्यक्तीला महत्त्व देत आहात असं दिसतं. या मेसेजचा परिणाम काय? हा मेसेज समोरच्या व्यक्तीला हे दाखवतो की तुम्ही त्यांच्या कौशल्याचा किंवा मताचा आदर करता आणि त्यांना महत्त्व देता. जेव्हा तुम्ही त्यांना मदतीसाठी किंवा सल्ल्यासाठी विचारता तेव्हा त्यांना विशेष वाटतं. यामुळे त्यांना तुमच्याशी बोलणं सोपं आणि सुरक्षित वाटतं, कारण तुम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवत आहात. याचा परिणाम म्हणून ते लगेच प्रतिसाद देतात आणि तुमच्याशी एक सहयोगी आणि मित्रत्वाचं संभाषण सुरू होतं. आता महत्त्वाची टिप्स. मदतीचा प्रस्ताव प्रामाणिक वाटला पाहिजे आणि एकदा संभाषण सुरू झाल्यावर तुम्ही विषयाला सहजपणे दुसऱ्या दिशेने घेऊन जाऊ शकता. मेसेज नंबर पाच, सामान्य अनुभवावर आधारित मेसेज. आपल्याला अशा लोकांशी बोलायला आवडतं ज्यांच्यासोबत आपले काहीतरी समान अनुभव असतात. तुम्ही तुमच्या आसपास घडलेल्या एखाद्या गोष्टीवर किंवा एखाद्या सामान्य अनुभवावर आधारित मेसेज पाठवू शकता. हे दोन्ही व्यक्तींना जोडतं आणि संभाषणासाठी एक सोपं प्लॅटफॉर्म तयार करतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही एकाच कॉलेजमध्ये असाल, आज कॉलेजमध्ये लेक्चरमध्ये झोप लागली, लेक्चररही कंटाळले होते वाटतं. तुझ्यासोबत पण असं होतं का? जर तुम्ही दोघांनी एखादी कॉमन इव्हेंट अटेंड केली असेल, कालचा कार्यक्रम खूप भारी होता, मला तर तो डान्स परफॉर्मन्स खूपच आवडला, तुला काय वाटलं? जर तुम्ही सोशल मीडियावर एखादा व्हायरल व्हिडिओ पाहिला असेल, तो कालचा व्हिडिओ पाहिलास का? हसून हसून पोट दुखलं. हा मेसेज समोरच्या व्यक्तीला लगेच कनेक्ट करतो, कारण तो तिच्याशी आयुष्यातील एक सामान्य अनुभव असू शकतो. आता हाय हॅलो पाठवणं बंद करा आणि आजच या मेसेजचा वापर करून बघा. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि मुलींकडून चांगला रिस्पॉन्स मिळेल. तुम्हाला या मेसेजपैकी कोणता मेसेज सर्वात जास्त आवडला आणि तुम्ही कोणता मेसेज आधी ट्राय करणार आहात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रांसोबत शेअर करा ज्यांना या टिप्सची गरज आहे. आणि हो, अजून अशा धमाकेदार टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोलत राहा, हसत राहा आणि स्मार्ट मेसेजिंग करत राहा. Bye bye.